सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर परिसरात रोहिंगे तसेच बांगलादेशी अवैधरित्या वास्तव्यास असल्याची खोटी अफवा पसरवून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या सुनील मुथावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी RPI Rahuri factory शहराध्यक्ष बाळासाहेब पडांगळे यांनी केली आहे. राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर भागात काही रोहिंगे तसेच काही बांगलादेशी घुसखोर अवैधरित्या वास्तव्यास असल्याची खोटी अफवा सुनील मुथा नामक व्यक्तीने पसरवली आहे. प्रसादनगर परिसरात सर्व जातीचे धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असून सुनील मुथा हा व्यक्ती समाजात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी राहुरी फॅक्टरी RPI शहराध्यक्ष बाळासाहेब पडांगळे यांनी केली आहे. राहुरी फॅक्टरी येथील हॉटेल जयश्री येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बाळासाहेब पडांगळे बोलत होते. यावेळी राहुरी फॅक्टरी सुन्नी मस्जिद अध्यक्ष तैनूरभाई पठाण, राजू थोरात, अतुल त्रिभुवन, बंटी लोंढे, सनी जगताप, फारुख देशमुख, अरबाज शेख, फिरोज पठाण, आदिक पठाण, सामी तांबोळी, सहिल शेख, अब्दुलभाई पठाण, मोईनुद्दीन शेख, गनी पठाण, पॅथर सेना राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष परवेज पठाण आदींसह प्रसादनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेनूरभाई पठाण यांनी यावेळी सांगितले की असे कोणी घुसखोर राहत असेल तर आम्ही प्रशासनास सहकार्य करू, परंतु या परिसरात काहीतरी अफवा पसरवून राहुरी फॅक्टरी व प्रसादनगर परिसरात गालबोट लावून धुमाकूळ घालण्याचा काही जणांचा उद्योग सुरू आहे. वेळीच पोलिसांनी त्यांना अटकाव करावा व सुनील मुथा नामक व्यक्तीस तात्काळ अटक करून समाजात तेढ निर्माण करण्याबद्दल गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
35 वर्षापासून प्रसादनगर परिसरामध्ये जे मुस्लिम बांधव आम्ही सर्व जे एकजुटीने राहत आहे, तर काल जे सुनील मुत्ताने जे वक्तव्य केलं, या वक्तव्याला आम्ही सर्व समाज मिळून त्याचा जाहीर तर निषेध तर करीतोच, पण त्याच्यावर कठोर तर कठोर कारवाई व्हावी ही प्रशासनाला आमची एक विनंती आहे. कारण की आम्ही सर्व एक गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहत आहे आणि याच्यामध्ये तेढ निर्माण करणारा सुनील मुत्ता यांनी जे सांगितलं का इथं ते रोहिंगे आलेत, तर इथं काय रोहिंगे फिंगे कोणी आलेलं नाही, काही नाही. त्यांनी हे राजकारणासाठी जे काही करीत असन ही साफ चूक तर आहेच, पण त्याच्यावर एक गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. त्याशिवाय त्याला या अद्दल ज्यावेळेस त्याला घडन त्यावेळेस पुढं जे काही त्याला बोलायचं असन जरा तारतम्य ठेवून तो बोलेन. एवढं बोलून माझ्या राहुरी फॅक्टरी शहर अध्यक्ष या नात्याने मी सर्व मुस्लिम बांधवांना पाठिंबा देत आहे. हीच प्रशासनाला एक विनंती आहे.
जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.